महान करा बेल ला क्लिक चाकूचा धाक दाखवून सोने आणि पैसे लुटणाऱ्या दोघांना अटक विश्रामबाग पोलीस ठाण्याची कारवाई चाकूचा धाक दाखवून सोने आणि पैसे लुटणारे दोन आरोपींना अटक करण्यात विश्रामबाग पोलिसांना यश आलं सदर गुन्ह्यातील फिर्यादीला गुन्हा दाखल करण्यात आला होता विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेला सूचना केली होती गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या अधिकारी आणि या अमलदार यांना गोपनीय या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी हे गुण्यातील सोन्याचे मुद्देमालाची विक्री करण्यासाठी शिलंगन चौक येथे येणार आहेत सदर ठिकाणी विश्रामबाग पोलिसांनी सापळा रचून विकी राजू मोकळे वैवर्ष पंचवीस राहणार माकडेवाले गल्ली सांगली गणेश हनुमंत पवार वैवर्ष वीस राहणार अच्युतराव कुलकर्णी प्लॉट सांगली यांना अटक करून सोनेची चेन असा पासष्ट हजाराचा मुद्देमाल हस्तगत केला महानकर नेपसाठी आदिमाने मिरज